हे बघून तुम्हाला काय वाटतं गाईज? ऑब्विसली बस स्टँडवर आहे, बस दिसताय तुम्हाला, पण मी तर काय करतोय बस स्टँडवर का बरं आहे, तर मी आता चाललो आहे दगडूशेठला चाललो आहे. तर चला, असं काही बस स्टँड आहे आणि चाललो आहे मी आता बाहेर. आता पहिले आता PMPLमध्ये बसतो, PMT PMPL, तिथून आता जातो मनपाला. हे मध्ये बस स्टँड आहे आणि बाहेर असं सगळं गर्दी आहे. मी बसची वाट बघतोय आता. बसमध्ये बसलेलो आहे फायनली. जसं तुम्ही बघू शकता गाईज, आपण आलेलो आहे मनपाला आलेलो आहे. इथं तुम्ही बसेस पण बघू शकता. आता इथून आपल्याला जायचं आहे मनपाला. आता बघू कसं जाता येईल आता. ते बघू शकता तुम्ही, शिवाजीनगर मेट्रो स्टेशन आहे, म्हणजे सॉरी मनपा मेट्रो स्टेशन आहे शिवाजीनगरचं. बघू, रिक्षा तर बुक केली आहेत, कधी येते अजून तर आली नाही. दगडूशेठला जायचं आहे. मंडळी फायनली दगडूशेठला आलेलो आहे आणि रिक्षामध्येच विचारलं होतं त्यांना, रिक्षावाल्याला, की गर्दी आहे का नाही आज. मला वाटलं होतं शनिवार आहे, सोमवार मंगळवार गर्दी असेल, पण नाही, आजच जास्त गर्दी राहते. तुम्ही बघू शकता ट्रॅफिक तर ॲज ऑलवेज राहतीच. आणि हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. मी पहिल्यांदा आलो इथं. असं काही मंदिर आहे. तर मंडळी दर्शन तर मधून नाही झालं, पण मी ट्राय केलं बाहेरून जितकं होईल तितकं दर्शन घेण्याचं. असं काही मंदिर मी पहिल्यांदा आलेलो आहे. याच्या पहिले मी स्टेटस बघितलेलं फक्त, लोकांचे स्टोरीज बघितले आणि व्हिडिओ बघितले फक्त. आज पहिल्यांदा साक्षात देवाचे दर्शन म्हणजे दगडूशेठ गणपती बाप्पांचे दर्शन इथं झाले, श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचे. आणि मी ट्राय करेन एका दिवशी जिथं जेव्हा गर्दी कमी असते तेव्हा यायचं, म्हणजे जेणेकरून माझे दर्शन पण होईल.
इकडं पण बघू शकतात, खूप गर्दी आहे. सो मंडळी, फायनली आपले दर्शन झालेले आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे, तुम्ही बघू शकतात. आणि त्याच्यासोबत तुमचे पण दर्शन करून दिले. हा, मध्ये जाऊन दर्शन नाही झाले माझे, पण मुखदर्शन झाले असं म्हणू शकतो. मी अजून एकदा ब्लॉग बनवीन मध्ये दर्शन. I think so mobile allowed आहे का माहीत नाही, बाहेरून तर अलाउड येतं, तर मधून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर एवढाच होता आपला हा ब्लॉग श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचे दर्शनाचा. तर हसा, खेळा आणि जगा गाईज, बाय. मंडळी, जसं की आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले, तर तुम्हाला एक ब्रीफ हिस्ट्री सांगा वाटती मला. तर 1893ला श्रीमंत दगडूशेठ हलवाई त्यांनी आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची स्थापना पुण्यामध्ये इथे, तिथं आपण गेलो होतो, तिथं केली. तर ही काही हिस्ट्री होती.